शिवपुराणातील या दहा गोष्टी आयुष्यात खूप कामी येतील शिवपुराण भगवान शंकर आणि त्यांच्या अवताराशी निगडीत आहे त्यात शिवभक्ती शिवमहिमा आणि शिवाचे संपूर्ण जीवनचरित्र वर्णिले आहे त्याचबरोबर ज्ञान मोक्ष उपास तप जप यांचा मिळणाऱ्या फळांचे देखील वर्णन आढळतं शिवपुराणामध्ये सहस्र ज्ञानवर्धक आणि भक्तिविषयक लिहिले आहे पण आम्ही फक्त दहाचे वर्णनीती करीत आहोत एक धनसंग्रह चांगल्या मार्गाने पैसे साठवा आणि त्याचे तीन भाग करून एक भाग धनवृद्धीसाठी एक उपभोगासाठी आणि एक भाग धर्म आणि कर्म यात घालवा असे केल्यास जीवनात यशप्राप्ती होते दोन रागाचा त्याग राग कधी करू नये आणि कुणालाही राग येईल असे कधी बोलू नये रागाने बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्याने आयुष्यात मोठे संकट उभारतात तीन अन्नाचा त्याग शिवरात्रीचा उपास केल्याने व्यक्तीला आनंद आणि मोक्षाची प्राप्ती होते आणि पुण्य मिळते पुण्य केल्याने भाग्योदय होतो आणि व्यक्ती सर्व सुख प्राप्त होते चार संध्याकाळ सूर्योदयापासून सूर्यास्ताचा काळ भगवान शंकरांचा आहे जेव्हा ते आपल्या तिसऱ्या डोळ्याने त्रैलोक्याला बघतात आणि आपल्या नंदी आणि इतर गणांबरोबर फिरत असताना जर एखादी व्यक्ती कठोर शब्द बोलतात कलह किंवा क्रोध करतात सहवासात असल्यावर जेवण करीत असल्यास प्रवास करीत असल्यास किंवा कोणतेही पाप कर्म करीत असल्यास त्यांचे अनिष्ट होते पाच खरं बोलणे माणसांसाठी सर्वात मोठा धर्म आहे खरं बोलणं किंवा सत्याचे समर्थन करणं आणि सर्वात मोठं अधर्म आहे खोटं बोलणं किंवा असत्याचे समर्थन करणं सहा निष्काम कर्म एखादे काम किंवा कर्म करीत असताना व्यक्तीला स्वतःचा साक्षीदार बनायला हवं ती व्यक्ती स्वतःच्या चांगल्या किंवा वाईट गोष्टींसाठी स्वतःच जबाबदार असते आपल्या कामाकडे कोणाचे लक्ष नाही असा विचार करता कामाने मनात असे विचार केल्यावर माणूस वाईट कर्म करू शकणार नाही माणसाला मन वचन आणि कृतीने किंवा कर्माने वाईट करू नये सात अनावश्यक इच्छांचा त्याग करणं माणसाच्या इच्छेपेक्षा अजून दुसरे दुःख नाही माणूस इच्छेच्या जाळ्यात अडकतच जातो आणि आपले अवघे आयुष्य नष्ट करतो म्हणून अशा अनावश्यक इच्छांना त्यागूनच महासुखाची प्राप्ती होते आठ मोहाचा त्याग करणं जगातील प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या वस्तू व्यक्ती किंवा परिस्थितीशी मोह असू शकतो हा मोह किंवा आसक्तीच आपल्या दुःखाचे आणि अपयशाचे कारण असू शकतं निर्मोही राहून निस्वार्थ भावनेने केलेल्या कर्मामुळे माणसाला यश आणि आनंदाची प्राप्ती होते नऊ सकारात्मक कल्पनाशक्ती भगवान शंकर म्हणतात की कल्पनाशक्ती ज्ञानापेक्षा महत्त्वाची आहे आपण जसा विचार करतो तसेच बनतो स्वप्न देखील एक कल्पनाशक्ती आहे या आधारावर शिवाने ध्यान करणाऱ्या एकशे बारा प्रकारच्या पद्धतींना विकसित केले आहे म्हणून नेहमी चांगली कल्पना करावी दहा प्राणी नव्हे तर माणूस बना माणसांमध्ये जोपर्यंत राग द्वेष मत्सर वैराग्य अपमान आणि हिंसा यासारख्या प्राश्विकृत्ती असल्यावर तो प्राणी बनतो यापासून मुक्त होण्यासाठी भगवंतांची भक्ती आणि ध्यान आवश्यक आहे भगवान शिव म्हणतात की मनुष्य हा एक संग्रहालयासारखा आहे ज्यात सर्व प्रकारचे प्राणी आणि पक्षी आहेत माणूस अगदी माणसासारखा नाही माणसांमध्ये मन जास्त सक्रिय असल्याने त्याला माणूस म्हटले गेले आहे कारण माणूस नेहमीच आपल्या मना मनाच्या ताब्यात असतो